नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी संध्या पाटील तर उपसभापतीपदी गोपीचंद पवार यांची बिनविरोध निवड. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी संध्या पाटील आणि उपसभापतीपदी गोपीचंद पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. बाजार समितीचे सभापती विक्रमसिंग वळवी, उपसभापती वर्षा पाटील यांनी मागील महिन्यात राजीनामा दिल्याने प्राधिकृत अधिकारी नीरज चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत ही निवड करण्यात आली. शिवसेना नेते माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नवनिर्वाचित सभापती आणि उपसभापती यांचे अभिनंदन केले आहे. सदर सभेचे कामकाज नीरज चौधरी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव योगेश अमृतकर यांनी पार पाडले. याप्रसंगी बाजार समितीचे सर्व सदस्य, संचालक मंडळ उपस्थित होते. सुरेश सुतार, Sanwad Marathi Live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.